अवलकोंडा येथे ग्रामपंचायतीने बसवलेल्या सिमेंट बेंच खाली सापडून चिमुकल्याचा मृत्यू, तर 5 वर्षीय चिमुकली गंभीर जखमी, प्रकृती चिंताजनक. उदगीर तालुक्यातील अवलकोंडा ग्रामपंचायतकडून 15व्या वित्त आयोगातून बसवण्यात आलेल्या सिमेंट बेंच खाली 22 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घरासमोरील असलेल्या बेंचजवळ खेळत असताना अंगावर बेंच पडल्याने मोहम्मद युसुफ पठाण वय 2 वर्ष हा मुलगा मयत झालाय, तर त्याची बहीण हयात युसुफ पठाण वय 5 वर्ष ही गंभीर जखमी झाली असून तिची प्रकृती चिंताजनक आहे. उपचारासाठी तिला लातूरच्या रुग्णालयात पाठवण्यात आलं आहे. अवलकोंडा ग्रामपंचायतकडून 15व्या वित्त आयोगातून गावामध्ये सिमेंट बेंच बसवण्यात आले आहेत. मात्र या बेंचला कोणताही सपोर्ट न देता किंवा बेंचला नट बोल्ट न लावल्याने मुलाच्या अंगावर बेंच पडून त्याचा मृत्यू झाला आहे, असा आरोप नातेवाईकांनी ग्रामपंचायतीवर केला आहे. या अगोदर सुद्धा याच सिमेंट बेंचमुळे गावातील एका व्यक्तीच्या पायाला गंभीर दुखापत झाल्याची घटना घडली होती. मात्र ग्रामपंचायत याकडे लक्ष देण्यास सुद्धा तयार नाही, असा आरोप 23 मार्च रोजी रविवारी सकाळी 9 वाजता नातेवाईकांनी असा आरोप केला आहे.
मी महबूब हबीब <clears throat> जमादार, अवलकोंडा येथील आमच्या गल्लीमध्ये आणि आमच्या गल्लीमध्ये आमच्या <clears throat> बाजूला इथं आमच्या अंगणामध्ये हे ठेवलेले होते <clears throat> बसिण्याचे बँच. ते ग्रामपंचायत सरळ त्यांनी येऊन बसले नाहीत, काही नाही. हे इथं पब्लिकनं ऑटोमॅटिक आपलं आपणच बसले, त्यांनी येऊन त्यांची चौकशी केली नाही, काही नाही. आणि ह्याच्या अगोदर एक इथं लेकराचं पाय गेला होता, त्यावेळेस कोणी बसिला नव्हतं. तर हे रोड करत असताना, हे रोड नवीन तयार करत असताना त्यावेळेस कोणीतरी इथं हे केले, आले आणि उगा येडावाकडं बसून गेले. का येडावाकडं बसल्यामुळे ते काल 6 वाजता 6च्या अंदाजामध्ये हे पडलेलं आहे. 6च्या अंदाजामध्ये लेकरावर पडलं आणि एक एक्सपायर झालं लेकरू आणि एक <clears throat> serious आहे आता हॉस्पिटल. लेकराचं नाव आहे <clears throat> Mohammed Yusuf Pathan.
किती वर्षाचं आहे ते?
हे 2 वर्षाचं आहे.
दुसरं?
आणि दुसरे मुलगी आहे 3 वर्ष, हे 5 वर्षाची मुलगी आहे, हयात युसुफ पठाण, त्याचीच मुलगी आहे. बहीण भाऊ इथं समजा की आता हे दोघं असे इथं हे प्रकरण झालेलं आहे. आणि ह्याची कोणी चौकशी केली नाही ना, काही नाही, आतापर्यंत काही नाही. ते उगा आता हे झालं झालं असं झालं. आता हे ठेवायचं तरी बँच कशी बसवा हे तेच नियोजनच सरळ नाही ग्रामपंचायताचं, असं माझं म्हणणं आहे. त्याच्यामुळे ही घटना घडली.